Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
त्या शहापूर तालुक्याची जमीन सिंचनाखाली येऊन खऱ्या अर्थाने धनदांगेंड्यांच्या हातामध्ये न जाता, घशामध्ये न जाता ती शेतकऱ्याला ह्या काळ्या मातीमध्ये सोन्यासारखं पीक येण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत असतो. तो शहापूरचा शेतकरी देखील अतिशय उत्तम दर्जाचा आणि क्वालिटीचा आंबा या ठिकाणी पिकवतो. तो आंबा लोकांच्या पर्यंत पोहोचला पाहिजे, त्याची दर्जेदार आणि गुणवत्ता लोकांना दिसली पाहिजे, हाच उद्देश खऱ्या अर्थाने या ठिकाणी आहे. आणि म्हणून आंबा किती विकला गेला याला महत्व नसून तो किती क्वालिटीचा आहे आणि आपला शेतकरी किती खडतर प्रवासातून या ठिकाणी आंब्याचं उत्पादन करतोय हे सांगा.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
बलिराजाला आणि महामानवाला वंदन करून आजच्या या शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती, महाराष्ट्र राज्य पणन आणि कृषी मंडल पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आंबा महोत्सवाचं आयोजन या ठिकाणी आपण भव्य दिव्य आणि थाटामाटात या ठिकाणी करत आहोत. आणि या आंबा महोत्सवासाठी सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित आमचे मार्गदर्शक गुरुवर्य ठाणे जिल्ह्याचे बुलंद तोप सन्माननीय जिल्हा प्रमुख मारुती धिरडे साहेब, सन्माननीय शिवसेना उबाठा गटाच्या जिल्हा प्रमुख रश्मिताई निमसे, आमच्या ताई आणि आमच्या काकू, आमच्या वेखंडे घराचं नाव रोशन करणारे आमच्या महिला शरद पवार गटाच्या जिल्हा प्रमुख विद्याताई वेखंडे, कृषी तज्ज्ञ डॉक्टर प्रकाशजी भांगरत साहेब, सहकार तज्ज्ञ अरुणजी पानसरे साहेब आणि खास करून माझ्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी भव्य असं दिव्य महोत्सव ज्यांनी ज्यांच्या खांद्यावर धुरा आहे ते आमचे सन्माननीय सभापती नंदुशेठ ढोले, त्याचबरोबर आमच्या शिवसेना तालुका प्रमुख प्रकाशजी वेखंडे, जयतूदादा भोईर, राजेजी तिवरे, पद्माकरजी घरत आणि खऱ्या अर्थाने आम्हाला वेळोवेळी या बाजार समितीमध्ये कोणी मार्गदर्शन करत असेल आणि मदत करत असेल ते सन्माननीय या कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती निलेशजी भांडे साहेब, उपस्थित सर्व कृषी अधिकारी, सन्माननीय सर्व माझे सहकारी ज्यांनी मला सतत या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कृषी पूरक शेतकऱ्यांना मदत व्हावी म्हणून सातत्याने मदत करणारे आमचे सन्माननीय सर्व संचालक मंडळ, पत्रकार बंधू आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे ते शेतकरी बंधू भगिनींनो आणि आंबा उत्पादक शेतकऱ्यांनो, शहापूर म्हटलं तर एका महानगराच्या वेशीवरती असणारं, प्रवेशद्वारावरती असणारं हा तालुका. परंतु ह्या तालुक्याची जर ओळख बघितली तर धरणांचा तालुका, लोकांना पाणी देण्याचं काम करणारा तालुका अशीच असणारी ओळख हळूहळू कालांतराने कृषी उत्पन्न बाजार समितीचा या ठिकाणी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली जन्म झाला. खासदार सोनुभाऊ बसमन यांच्या रूपाने पहिले सभापती ह्या बाजार समितीला लाभले आणि बघता बघता या कृषी उत्पन्नामध्ये आणि शेतकऱ्यांच्या मध्ये फार मोठ्या प्रमाणात वाढ करण्यास सुरुवात झाली. आणि आज आपण पाहतोय की शहापूर हा कोकणामध्ये मोडलेला हा तालुका आणि प्रामुख्याने भात पिकं आणि भेंडी म्हणजे हे प्रमुख शेतीमधील उत्पादन संपूर्ण जिल्ह्याला, महाराष्ट्राला माहिती आहे. तर शहापूरची भेंडी हा परदेशात सुद्धा लोकप्रिय आहे आणि म्हणून आपण भेंडीवरतीच मर्यादित न राहता त्या शहापूर तालुक्याची जमीन सिंचनाखाली येऊन खऱ्या अर्थाने धनदांगेंड्यांच्या हातामध्ये न जाता, घशामध्ये न जाता ती शेतकऱ्याला ह्या काळ्या मातीमध्ये सोन्यासारखं पीक येण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत असतो. आणि म्हणून ह्याच उद्देशाने प्रथमतः आम्ही या ठिकाणी आंब्याचं महोत्सव या ठिकाणी आयोजन केले. खऱ्या अर्थाने आंब्याचं महोत्सवाचं आयोजन हे मेच्या सुरुवातीला करणं गरजेचं होतं, परंतु काही अडचणी असतात, आम्हालाही परवानग्या घ्यायला लागतात आणि म्हणून पहिल्यांदा मी आपली माफी मागतो की उशिराने आम्ही सुरू केले, परंतु पुढच्या वर्षी निश्चितपणाने आम्ही लवकर सुरू करू असा या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो. आणि बघता बघता या तालुक्यामध्ये फळबागायतदार शेतकऱ्यांची संख्या एक हजार सत्याऐंशी इथपर्यंत पोहोचलेली आहे. जवळजवळ सहाशे एक्केचाळीस हेक्टर जमीन ही फळबागायतदार शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी फळ लागवड करून त्या ठिकाणी जमिनीमध्ये उत्पादन घेत आहे. आणि आपण पाहिलं तर राजापूर असेल, दापोली असेल, रत्नागिरीचं आंब्यामध्ये फार मोठं नाव आहे, परंतु शहापूरचा शेतकरी देखील अतिशय उत्तम दर्जाचा आणि क्वालिटीचा आंबा या ठिकाणी पिकवतो. तो आंबा लोकांच्या पर्यंत पोहोचला पाहिजे, त्याची दर्जेदार आणि गुणवत्ता लोकांना दिसली पाहिजे, हाच उद्देश खऱ्या अर्थाने या ठिकाणी आहे. आणि म्हणून आंबा किती विकला गेला याला महत्व नसून तो किती क्वालिटीचा आहे आणि आपला शेतकरी किती खडतर प्रवासातून या ठिकाणी आंब्याचं उत्पादन करतोय हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलो. वाशाळा साईडला मी ज्या भागामध्ये राहतो त्या भागाची परिस्थिती पाहिली तर त्या ठिकाणी पिण्यासाठी सुद्धा पाणी नाही.
परंतु उमेश धानके असेल, त्या ठिकाणी एका सत्यन खंडेलवाल नावाचा मारवाडी माणूस पाचशे एकर जमीन त्यांनी बंगलो स्कीमसाठी खरेदी केली होती. परंतु त्याच्या लक्षात आलं हे काली मातीचं, याच्यामध्ये ही काली माता सोना उगू शकते, इथे कॉन्क्रीटचा जंगल तयार करण्यामध्ये काही अर्थ नाही. आणि म्हणून एका मारवाड्याने त्या ठिकाणी मोठं तलाव त्या ठिकाणी निर्माण केलं. जवळजवळ चार कोटी लिटरचा त्या ठिकाणी तलाव त्यांनी निर्माण केलेला आहे. आणि त्या तलावाच्या माध्यमातून दोनशे तीनशे एकर जमिनीवरती त्या ठिकाणी आंब्याची लागवड केली. मी स्वतः त्या आंब्याच्या त्या ठिकाणी खरेदी करायला गेलो तर एका डझनला एक हजार प्रमाणे त्या ठिकाणी त्याच्या घरपोच ग्राहक येऊन त्या ठिकाणी खरेदी करतो. सकाळी मी त्याला आवाहन केलं की बाबा रे, तुझा आंबा जरी विकला गेला असेल, उमेशजींना पण मी फोन केला होता, परंतु आमच्या शेतकऱ्याला प्रोत्साहन देण्यासाठी, त्याला उभं करण्यासाठी तुम्ही कशा प्रकारचा सेंद्रिय आंबा या ठिकाणी बाजारात मुंबईला पाठवता आणि त्याची विक्री किती मोठ्या प्रमाणात आहे, आणि म्हणून तुम्ही या, दुपारी ते येणार आहेत, जेणेकरून आपल्या इतरही शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे. आज आपण पाहतोय खऱ्या अर्थाने मी शेतकरी उद्यान पंडित पुरस्कार विजेते बबनदादा हरणे यांचं कौतुक करेल. ते या ठिकाणी उपस्थित जरी नसले, बबनदादा हरणे बघा याचं नाव घेतलं आणि ते लगेच या ठिकाणी उपस्थित झाले. मी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. मला मी त्यांचं कौतुक यासाठी करेल की आपण आंबा विक्रीसाठी स्टॉल जरूर लावले, परंतु त्या आंबा लागवड करण्यासाठी जे रोपटं आहे त्याचं देखील त्यांनी स्टॉल या ठिकाणी लावलेलं आहे. आणि मग निश्चितपणाने खऱ्या अर्थाने त्यांनी जो सन्मान त्यांना जो भेटलेला आहे उद्यान पंडित, तो या ठिकाणी त्यांनी हेतू या ठिकाणी दिसून येत आहे, म्हणून त्यांचं विशेष मी कौतुक करेल. आणि म्हणून ह्याच उद्देशाने काम करत असताना गेल्या दोन वर्षभरामध्ये भांडेसाहेब आपणही आम्हाला खूप मदत केली आणि गेल्या चाळीस वर्षापासून या बाजार समितीवरती जवळजवळ एकोणसाठ लाख रुपयाचा बोजा होता. आम्ही सर्व लोक बसल्यानंतर पहिल्यांदाच ही बाजार समिती महाराष्ट्राच्या स्मार्ट प्रकल्पामध्ये आणली. चोवीस बाजार समितीला हा स्मार्ट प्रकल्प लागू झालेला आहे. कल्याण, भिवंडी सारखे स्पर्धक होते, तरी सुद्धा आम्ही शहापूरला तो स्मार्ट प्रकल्प आणला. पुढे जाऊन त्याचं काम करत असताना अग्रीमेंट सुद्धा झालं आणि उद्घाटनाच्या तयारीत असताना जागतिक बँकेने बाजार समितीचा सातबाऱ्यावर बोजा असल्या कारणाने थोडंसं त्यांनी थांबवलं, अडचण निर्माण झाली. म्हणून या अडचणीवर खरोखर प्रवास करीत आम्ही ती अडचण सोडण्यासाठी गेल्या वर्षभरामध्ये सर्व सन्माननीय संचालक असतील, सभापती असतील, आम्ही सर्व मिळून ती अडचण आज आपल्याला आनंद सांगतो, आनंदाची बातमी सांगतो.
की त्याचा आदेश निघालेला आहे आणि बाजार समितीचा बोजा जवळजवळ या ठिकाणी हटलेला आहे. आणि म्हणून थोड्याच दिवसात मी आपल्याला सांगू इच्छितो का जो आमचा उद्देश आहे निव्वळ आंब्याचे स्टॉल लावले नव्हे, तर ह्या स्टॉलच्या माध्यमातून आंबा या ठिकाणी बाजार समितीमध्ये यायला लागल्यानंतर मी आपल्याला आश्वासित करतो की ज्या प्रकारे प्रकल्पामध्ये स्मार्ट प्रकल्पामध्ये बाजार समिती आणलेली आहे त्यामध्ये कोल्ड स्टोरेज आणि निर्यात भवन देखील आहे, ग्रेटिंग आणि पॅकिंग हाऊस सुद्धा किन्हवलीला आम्ही बनवतोय आणि याच्या माध्यमातून परदेशी व्यापारी या ठिकाणी येतील. आणि आज आपला जो आंबा आहे तीनशे चारशे सहाशे रुपयांनी डझनने आपला विकला जातो, तो निश्चितपणाने परदेशी अमेरिका असेल, जपान असेल, ऑस्ट्रेलिया या ठिकाणी दोन ते अडीच हजार रुपये भावाने जाईल असा या ठिकाणी मी शेतकऱ्यांना आश्वासित करतो. आणि त्यासाठी आम्ही निश्चितपणामध्ये पुढील काम पुढील याच्यामध्ये काम करू. शेतकऱ्याला ज्या पण गोष्टी बाजार समितीच्या माध्यमातून अवगत करण्याच्या असतील त्या आपण सुचवाव्या. निश्चितपणाने बाजार समिती या ठिकाणी जागा उपलब्ध करून देईल, व्यापार उपलब्ध करून देईल आणि या ठिकाणी शहापूरमधील ग्राहकांना सुद्धा या ठिकाणी स्वस्त दरामध्ये आंबा उपलब्ध व्हावा हा सुद्धा आमचा हेतू आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिलात. पुन्हा एकदा मी सर्वांचे खूप खूप बाजार समितीच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो आणि या ठिकाणी लांबलेले दोन शब्द भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय शेतकरी, जय भारत.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.